नमस्कार YouTube family, cook with Sonali Marathi'sमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण जे घावनासाठी भिडं वापरतो आपण ते कसं वळसवायचं हे पाहणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, त्याचबरोबर अगदी पहिल्याच प्रयत्नामध्ये घावण व्यवस्थित असं उचललं जातं किंवा निघतं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा घावणाचं भिडं वळसवला तर अगदी 100% अगदी परफेक्ट असं हे घावणाचं भिडं आपण वळसवू शकतो. तर सुरुवातीला इथे तुम्ही पाहू शकता, मी इथे बाजारातून नवी भिडं विकत आणलेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला हे स्वच्छ कसं करायचं ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला इथे मी टिश्यू पेपर घेतला आहे आणि टिश्यू पेपरनं थोडीशी असे घासून घेतले आणि तुम्ही इथे पाहू शकता ह्याला भरपूर अशी कीस असते जी आपल्याला संपूर्ण स्वच्छ करून स्वच्छ करायची आहे. तर आता आपण पहिल्यांदा हे भिडं वळसवण्यासाठी काय करायचं आहे, तर सुरुवातीला आपल्याला हे पाण्याखाली घालायचं नाही. तर असा जो काठेरी आपल्याकडे जो भांडी घासायचा कात्या असतो ना, त्या कात्याने वरील जो कीस आहे तो आपल्याला घासून काढायचा आहे. ते इथे तुम्ही पाहू शकता, थोडा वेळ घासल्यानंतर या पद्धतीने हा कीस निघलेला आहे आणि संपूर्ण व्यवस्थित घासून झाल्यानंतर आपल्याला हे कडेच्या ज्या कडा आहेत पकडायच्या त्याही आपल्याला अशा याच पद्धतीने घासायच्या आहेत. ते इथे तुम्ही पाहताय किती बारीक अशी कीस या बिड्याला आहे. आता ही संपूर्ण खर काय करायची, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि धुवून घेतल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच कात्याने घासून घ्यायचे आहे. तर पुन्हा घासल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अजून याची जी कीस आहे बारीक ती निघतच आहे. तर असंच आपल्याला 1-2 वेळा याच कात्याने धुवून स्वच्छ घासून काढायचे आहे. तर 2 ते 3 वेळा घासून धुवून घासून धुवून या पद्धतीने 3 वेळा मी इथे घासलेला आहे या तारेच्या घासणीने. आता काय करायचं आहे, पुन्हा त्याच घासणीला आपण जो भांडी घासण्यासाठी साबण वापरतो तो थोडासा लावून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा संपूर्ण जे भिडं आहे ते घासून घ्यायचं आहे. तर इथे वरच्या बाजूने मी घासून घेतलं आहे. आता जो भिड्याचा खालचा तळाचा भाग आहे तोही आपल्याला याच पद्धतीनं याच कात्याने घासून घ्यायचा आहे, जेणेकरून खालीच्या बाजूला जर काही कीस असेल तर ती निघून जाईल. तर पहा या बाजूने स्वच्छ दोन्ही बाजूने घासल्यानंतर आता धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतला आता इथे मी. आता काय करायचं आहे, आपली जी नॉर्मल भांडी घासायची किशी असते किंवा काते असतो त्यांना आता थोडासा साबण लावून आपल्याला हे भिडं घासून घ्यायचं आहे. आता पुन्हा याला जे तारेची घासणी आहे ती लावायची नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी जी या भिड्याची कीस आहे ती निघून गेलेली आहे. तर आता स्वच्छ धुवून घेतला आहे आणि छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे गॅस मोठा ठेवून.
आणि छान हे भिडं गरम झालं की त्याच्यामध्ये 1-2 मोठे चमचे तेल घातले आणि तेल घातल्यानंतर हे संपूर्ण तेल पूर्ण भिड्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ब्रश असेल तर त्यानेही तुम्ही हे तेल लावून घेऊ शकता. आता याच्यामध्ये काय करायचं आहे, एक मध्यम आकाराचा कांदा इथे मी बारीक आडवा उभा कट करून घेतलेला आहे. आता गॅस मंद करायचा आहे आणि आपल्याला हा कांदा खरपूस असा ह्या तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. अगदी तो जळला गेला पाहिजे इथपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी कांदा इथे भाजला गेला आहे. तर असाच आपल्याला कांदा भाजत राहायचा आहे, जेणेकरून आपला तवा हा अगदी परफेक्ट असा घावणे बनवण्यासाठी बनला जाईल. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी 5 मिनिटानंतर अगदी छान असा भाजला गेलेला आहे बघा. आता या स्टेजला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि असाच ह्याच्यावरती झाकण ठेवून रात्रभरासाठी आपल्याला हे भिडं आहे ते असंच ठेवून द्यायचं आहे. तर सकाळनंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी संपूर्ण बऱ्यापैकी हे जे तेल आपण भिड्यामध्ये घातलं होतं ते भिड्याने शोषून घेतलेलं आहे आणि बऱ्यापैकी भिडं कोरडं झालेलं आहे. तर आता पुन्हा काय करायचं आहे, आपल्याला हे संपूर्ण जे भिड्यामध्ये जो कांदा घातलेला आहे तो काढून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला हे भिडं घासून घ्यायचं आहे. तर इथे पुन्हा एकदा भिडं घासून स्वच्छ धुवून घेऊया आणि धुवून घेतल्यानंतर आता पुन्हा जी आता आपण प्रोसेस केलेली आहे हीच प्रोसेस आपण अजून 3 दिवस करायची आहे. तर आता पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, भिडं गॅसवरती गरम करायचं आहे. एक कांदा कापून त्याच्यामध्ये खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, ते रात्रभरासाठी तसंच ठेवून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ धुवायचं आहे. असं कंटिन्यू 3 दिवस केल्यानंतर चौथ्या दिवशी रात्री संपूर्ण भिड्याला तेल लावून घ्यायचं आहे. अगदी समोरून पाठीमागे दोन्ही बाजूला तेल लावायचं आहे आणि रात्रभरासाठी आपल्याला असंच हे भिडं ठेवून द्यायचं आहे. आणि पाचव्या दिवशी आपण जेव्हा घावणं बनवणार त्या अगोदर टिश्यू पेपरनं या भिड्यामधील संपूर्ण जे तेल आहे ते टिश्यू पेपरनं पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे भिडं छान असं स्वच्छ घासून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान असं हे आपलं भिडं स्वच्छ घासून तयार झालेलं आहे घावणं बनवण्यासाठी. तर आता आपण घावणे बनतात काय ते पाहूया. त्याच्यासाठी मी इथे एक अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी पातळ असं आपल्याला ह्याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. अगदी पाण्यासारखंच पीठ आपल्याला हे बनवायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता घावण्यासाठीचं पीठ इथे रेडी झालेलं आहे.
आता आपण घावणे बनवायसाठी घेऊया. तर छान असा कडकडीत मोठ्या गॅसवरती आपल्याला हा जे भिडा आहे ते गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ब्रशच्या साहाय्याने इथे मी सर्व भिड्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे. आपण जेव्हा सुरुवातीला घावणं बनवणार त्यावेळेला थोडंसं तेलाचा वापर जास्त करायचा. आणि तुम्ही इथे पाहू शकता छान ते तवा गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण घावणाचं पीठ घालून घेऊया. तर या पद्धतीने घावण घातल्यानंतर एका बाजूने छान असं खरपूस भाजून घेऊया. सुरुवातीला काय करायचं आहे, घावणे बनवताना फर्स्ट टाईम जर बनवत असाल तर अगदी खरपूस असं घावणं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी खरपूस आपण जसा डोसा कुरकुरीत बनवतो त्या पद्धतीने इथे हे घावण बनवून घेतलेलं आहे. आणि अगदी पहिल्याच प्रयत्नात छान असं घावण निघालेलं आहे, अजिबात तव्याला चिकटलेलं नाही. तर पुन्हा आता आपण याच्यावरती घावण घालून पाहूया. तर पुन्हा ब्रशच्या साहाय्याने आपण भिड्याला तेल लावून घेऊया. आणि तेल लावल्यानंतर आता याच्यावरती एक पळी जे आपण घावणाचं पीठ आहे ते पसरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने अगदी पातळ पसरवायचं आहे, म्हणजे ते छान असं बनलं जातं आणि छान असं आपल्याला खरपूस हे घावण भाजून घ्यायचं आहे. बघा अगदी अलगदच त्याच्या कडा निघत आहेत, अजिबात कुठेही कडा चिकटलेल्या नाहीत आणि मध्यभागीही अजिबात हे घावण चिकटलेलं आपल्याला दिसत नाही. अगदी पहिल्या प्रयत्नातच आपलं घावण तयार झालेलं आहे. तर इथे दुसरं घावण हे अगदी परफेक्ट असं निघालेलं आहे, अजिबात बिड्याला चिकटलेलं नाही. तर याच पद्धतीने आपल्याला संपूर्ण घावणे बनवून पाहायचे आहेत. तर अजून एकदा आपण घावण बनवून पाहूया. तर आता आपण या भिड्यावरचं तिसरं घावण बनवणार आहोत आणि इथे तुम्ही पाहताय अगदी हे पांढरं शुभ्र असं हे घावण आपलं निघणार आहे. भिड्याला तेल लावून घेतलंय, त्याच्यावरती जे घावणाचे पीठ आहे ते घालून घेतलंय. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडलेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.